खासदार आनंद भादुरिया यांनी संसदेमध्ये एक प्रश्न विचारला होता. प्रश्न असा होता की देशातल्या किती शेतकऱ्यांचं दैनंदिन उत्पन्न हे किमान वेतनापेक्षा कमी आहे आणि किती शेतकऱ्यांचं उत्पन्न हे किमान वेतनापेक्षा जास्त आहे. तसंच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी सरकारनं कोणकोणत्या योजना, उपाययोजना केल्या त्याची माहिती त्यांनी मागवली होती. या प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्रालयानं जो काही खुलासा केला तो खुलासा आश्चर्यजनक आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयानं सांगितलं की 2018-19 नंतर शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा आकडा उपलब्ध नाहीये. 2018 मध्ये म्हणजे जुलै 2018 ते जून 2019 या दरम्यान शेतकरी कुटुंबांच्या उत्पन्नाची मोजदाद करण्यात आली होती, त्याची माहिती काढण्यात आली होती. त्यानंतर देशातल्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा आकडाच उपलब्ध झालेला नाहीये. म्हणजेच गेल्या 5 वर्षामध्ये नेमकं शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचं काय झालं याची माहिती सरकारनं घेतलेली नाहीये. मग आपल्या सगळ्यांना असा प्रश्न पडतो की जर सरकारकडं शेतकऱ्यांचं नेमकं उत्पन्न किती आहे हे जर माहिती नसेल तर नेमकं सरकार कोणत्या आधारावरती योजना जाहीर करतं आणि कोणत्या आधारावरती असा दावा करतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवलं.